आज दुधगाव महसूल मंडळातील आशेगाव या ठिकाणी उपोषणाचा पाचवा दिवस आहे. प्रशासनामध्ये एवढी अनागोंदी आहे की तहसीलदार या ठिकाणी येतात आणि ते म्हणतात प्रशासनाला कळवू, आणि इतरही अधिकारी या ठिकाणी येऊन ते म्हणतात प्रशासनाला कळवू, परंतु अद्यापही सक्षम अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. अपेक्षा होती की दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी उपोषणाची दखल घेतल्या जाईल आणि जे काय आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, NDRF SDRFच्या निकषानुसार शेतकऱ्यांना मदत जाहीर करणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापर्यंत शासनाने शासन निर्णय काढला आणि मदतच दिलेली नाही. त्या व्यतिरिक्त आमची मागणी आहे की जाचकाठी रद्द करून 100% पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा. जिल्हा अधिकारी आणि संयुक्त कृषी अधिकारी यांनी अधिसूचना काढली, भिजत घोंगडं म्हणल्या असल्यासारखं अधिसूचना काढली आणि शेतकऱ्यांना विमाच दिला नाही. तात्काळ 25% विमा अग्रिम देण्यात यावा व जाचकाठी रद्द करून 100% पीक विमा देण्यात यावा. आमची मागणीच काय, आम्ही दुसरं काय मागतोय शासनाला? जे काय आमचं सोयाबीन आहे, तुम्हीच म्हणत होते फडणवीस साहेब, तुम्ही सत्तेत होते तेव्हा तुम्ही काय वल्गना करत होते, काय तुमचं म्हणणं? ते फडणवीस साहेब तुम्ही कोणची तरी यात्रा काढली, त्या यात्रेमध्ये तुम्ही जोर जोराने आरडून म्हणत होते की शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव देत नाहीत, भाव देत नाहीत. आता सगळं तुमच्या हातात आहे, राज्य तुमच्याच हातात आहे, केंद्र तुमच्याच हातात आहे, सगळं सरकार तुमचं आहे दोन्ही ठिकाणी. आज द्यायला काय होतंय? अपेक्षा आहे तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता तेव्हा सत्ताधाऱ्यांना म्हणता आणि सत्तेमध्ये येता की शेतकरी विसरून जाता. अशी परिस्थिती असताना प्रत्येक राजकारणी, प्रत्येक जे कोणी समजा सत्तेत येतं ते शेतकऱ्यांना विसरून जातं. यापूर्वी जे लोक सत्तेत होते ते पण शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्यांचा विसर त्यांना पडला होता आणि हे जे सत्तेत आले यांना पण शेतकऱ्याचा विसर पडलेला आहे. अपेक्षा आहे की जे काय आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकार, शासन सकारात्मक विचार करेल. आज मला सकाळपासून चक्रा यायलेत, अशी परिस्थितीमध्ये प्रशासनाने दखल घेणं गरजेचं आहे आणि तात्काळ याच्यावर तोडगा काढणं गरजेचं असताना प्रशासन सकारात्मक बोलायला तयारच नाही. शासनाला कळवू, शासनाला कळवू अशा अधिकारी इथे येऊन म्हणतायत. अपेक्षा आहे की कोणतं शासन आहे ते आमच्यापाशी येईल, आमचं म्हणणं ऐकून घेईल आणि जे काही आमचा विषय आहे तात्काळ मार्गी लावेल, एवढं बोलून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय, दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा मी आवाहन करतो की या ठिकाणी उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि आपली शेतकऱ्यांची संख्या तुरळकच आहे. जास्तीत जास्त संख्येत या ठिकाणी आपण उपोषणामध्ये सहभाग घ्यावा आणि प्रशासनाला आपली जी काही बाजू आहे ते मांडण्यामध्ये यश येईल. तर या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एवढं एक आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.